हे बघा, आम्ही चेक केलं आहे आणि खरंच खूप वाईट वाटतंय सांगताना की गुप्त अंगामध्ये खूप साऱ्या जखमा आहेत. एक नाही तर कमीत कमी दोन तीन जणांनी बलात्कार केलेला आहे. कंडिशन खूप वाईट आहे. हे बघा, सगळ्यात आधी तर तुम्ही पोलिसांना जे काही झालंय ना ते सगळं खरं खरं सांगायला हवं, कारण की वकील म्हणा किंवा डॉक्टर म्हणा यांच्यापासून काहीही लपून राहत नसतं. आम्हाला कळतंय तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ते जगासमोर येणारच आहे. मग का घाबरताय तुम्ही पोलिसांना? हे बघा, तुम्ही काहीही काळजी करू नका. अहो डॉक्टर आहेत ना, तिला पूर्ण कव्हर करण्याची जबाबदारी आमची, पण तिला न्याय मिळणंही गरजेचं आहे ना, आणि ते फक्त तुमच्या हातात आहे, हे लक्षात असू द्या.